दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात ओम चैतन्य काणिपनाथ महाराज ट्रस्ट कुंभळी यांच्या वतीनं श्री क्षेत्र कोंभळी ते श्री क्षेत्र मढी पायदिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे सोळा मार्च रोजी निघालेली ही पायदिंडी वीस मार्च रोजी श्रीक्षेत्र मढी येथे पोहोचणार असून दिंडीचे नेतृत्व हरिभक्तपरायण गोरखे महाराज हे करत आहेत या पायदिंडी दिंडी सोहळ्यात पाचशे सातशे बारकरी भक्त सहभागी झाले असून भजन कीर्तन आणि नाथाचे नामस्मरण करत ही दिंडी पुढे जात आहे

we <laughs> आज दिनांक सोळा रोजी सलापतप्रमाणे चैतन्य कानिपुनाथ महाराष्ट्र कोंबळी श्री क्षेत्र कुंबळी ते श्रीक्षेत्र मळी हा दिंडी सोहळा आज प्रस्थान होत आहे या पायदिंडी सोहळ्याला सव्वीस वर्ष चालू आहे आणि ते अखंडपणे अविरतपणे सेवा ही चैतन्य कानिपुराथ महाराज ट्रस्ट यांच्या वतीने व समस्त ग्रामस्थ कोंबळी आणि पंचकुष्टीच्या वतीनं केलेला आहे आज चार दिवसाचा असा हा सोहळा आहे यामध्ये प्रथम प्रथम जो काय मुक्काम आहे हा कोंडी या ठिकाणी शिवाई देवी या ठिकाणी आहे दुसऱ्या दिवशीचा सुलेमान देवळा या ठिकाणी आहे तिसऱ्या दिवशी सावरगाव व चौथ्या दिवशी चैतन्य महाराज मडी या ठिकाणी आहे या दिंडीमध्ये साधारणपणे पाचशे ते सातशे लोकांचा समुदाय असतो सर्व दिंडीचं पालन करतात त्याचप्रमाणे भजन कीर्तन व नाथाचं नामस्मरण करत आम्ही हसत खेळत सर्व भक्त मंडळी हे मडीला जात असतो विशेष करून तरुण वर्गाचे खूप मोठे सहकार्य असतं साथ असते आणि त्या पद्धतीने हा एक दिंडी सोहळ्याचा प्रस्थान आहे असंच प्रस्थान हे अनेक वर्ष घडो आमच्यातून सेवा घडो व ट्रस्टला सेवा करण्याची संधी मिळो अशी मी चेतन गानपंत महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आमच्या कोंबळी या गावचा काठीचा मान षष्टी या दिवशी सकाळी पाठ सहा वाजताबरोबर असतो आणि त्यावेळेस मोठी मिरवणूक काढली जाते आणि मिरवणुकीत आनंदाच्या वातावरणात पाठ आमचा काठीचा मान दिला जातो आणि त्यानंतर आम्ही आमच्या गावाकडे परत येतो चैतन्य कानिकनाथ ट्रस्ट कोंबळे यांच्या वतीने हा जो कोंबळे ते दिंडे सोहळा आदरणीय आबाप गोरखे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली आज येथून सुरू होत आहे या सोहळ्यामध्ये पायी दिंडीत जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांना आम्ही त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी शुभेच्छा देतो त्याचप्रमाणे हा दिंडी सोहळा कुठल्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कुठला अपघात घडू नये यासाठी सर्व भक्तांनी रस्त्याने चालताना थोडंसं सावध चालावं रस्त्याला तुमचे जे काही भालदार चोपदार असतील त्यांनी व्यवस्थित ट्राफिकचं नियोजन करावं जेणेकरून कोणालाही दुखापत इजा होणार नाही फक्त गण जे आहेत त्यांची रक्षा करण्यासाठी आपले भगवान कानिकनाथ आहेतच तरीही आपण आपल्या सुरक्षेची काळजी घ्यावी अशी सर्वांना विनंती करतो आणि आपण सर्वांना चांगल्या प्रवासाच्या शुभेच्छा देतो धन्यवाद आज या कानिकनाथ पालखी सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर जाधव बान्य साहेब पोलीस निरीक्षक कर्जत सर्व भक्तांचं आणि मी पण आज या पालखीसाठी एक भक्त म्हणून उपस्थित दुक झालोय मला इथे येऊन खूप आनंद झाला माझं पहिलंच वर्ष आहे आणि मी काही अंतर चालणार आहे आता ज्या सूचना आयोजकांनी आणि पोलीस निरीक्षक साहेबांनी दिल्या त्याचं सगळ्यांनी कृपया पालन करायचं आहे सगळ्यात महत्वाचं ऊन आहे ऊन असल्यामुळं आपल्याकडे पुरेसं पाण्याची व्यवस्था स्वतःकडे ठेवा आपल्याकडे पाण्याच्या मुबलक साठा पण आहे आपलं शरीर हे अत्यंत महत्वाचं पाठ आहे इथे जपण्याचा आपण सर्वांनी काही आजार असेल तर त्याची काळजी सर्वप्रथम घ्या सर्वांनी एक रांगेत आणि एक दिलाने चैतन्य गालिपनाथाचं स्मरण करून आपण सर्वांना पालखीसाठी मार्गक्रमण व्हायचंय हो आणि ज्या ज्या ठिकाणी संयोजकांनी आयोजकांनी जे काही विसावा असेल जेवणाची सोय असेल तिथे योग्य ठिकाणी कोणी इकडे तिकडे न जाता आपल्याबरोबर असणाऱ्या मुलांची पालकांची काळजी घेऊन मार्गक्रमण करावं एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय मात